श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ आणि त्यांचे अनुभव खरोखरच खूप अविश्वसनीय असतात. कधी कधी तर असं वाटत असतं की स्वामींचे अनुभव एवढे कधी कधी विश्वास ठेवायला सुद्धा कठीण जातं, परंतु दुसऱ्या क्षणामध्ये मनामध्ये असा विचार येतो की स्वामी आहेत त्यामुळे अशक्य काहीच नाही, अशक्य हे शक्य करतील स्वामी. त्याचबरोबर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि जिथे श्री स्वामी समर्थ आहे तिथे काहीही अशक्य नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे जे स्वामी भक्त आहेत त्यांना कधीच वाटणार नाही की हे असे होऊ शकते का, कारण जे लोक स्वामींची भक्ती करतात त्यांना माहीत आहे की स्वामींची भक्ती केल्यानंतर कोणतेही अनुभव कसेही अनुभव येत असतात आणि स्वामी कोणत्याही प्रकारे काहीही करून त्या भक्ताचे रक्षण करत असतात आणि त्या भक्ताला त्या संकटातून, अडचणीतून, दुःखातून बाहेर काढत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केली त्या भक्ताला अनुभव हे नक्कीच येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त वेळ असते ती श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचा, आणि भक्ती तुम्ही श्री स्वामी समर्थांचीच नाही तर कोणत्याही देवाची करू शकता. काहीही झालं तरी देव हे सर्व एक समान असतात. जे कुलदैवत आहे, जे आपल्या कुळाचे रक्षण करणारे देव आहेत. जर तुम्ही तुमच्या कुलदैवताची सेवा करू शकता, मनापासून भक्ती करू शकता, तुम्ही भगवान शंकरांची भक्ती करू शकता. खूप काही लोक आहेत की विठ्ठलाची भक्ती करतात, श्रीरामांची भक्ती करतात, भगवान श्री विष्णूंची भक्ती करतात, महादेवाची भक्ती करतात. फरक मात्र एवढाच असतो की ज्यावेळेस तुम्ही भक्ती करत असता त्यावेळेस मनापासून मनोभावे भक्ती करणं गरजेचं असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुम्ही मनापासून एखाद्या देवाची भक्ती करता, ज्या देवावरती तुमचा विश्वास असेल त्या देवाची ज्यावेळेस तुम्ही भक्ती करता त्यावेळेस ते तुमची भक्ती ज्यावेळेस देवापर्यंत पोहोचते त्यावेळेस त्या देवाला तुमचे रक्षण करण्यासाठी यावं लागत असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, जर कुटुंबातील एक व्यक्ती देवाची भक्ती करत असते आणि ती असीम भक्ती करत असेल तर त्या त्या देवाचं दायित्व बनतं की त्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, मी श्री स्वामी समर्थांना मानते म्हणून तुम्ही लगेच श्री स्वामी समर्थांना तुमचा जर विश्वास असेल तर तुम्ही स्वामींची भक्ती करा, परंतु जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्हा तुमचा ज्या देवावरती विश्वास आहे त्या देवाची तुम्ही भक्ती करायची आहे, परंतु आयुष्यामध्ये भक्ती मात्र नक्कीच करायची आहे. वर ज्यावेळेस तुम्ही देवाची भक्ती करता त्यावेळेस तुमच्या कुटुंबाभोवती, तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं.
मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस एखादा व्यक्ती आपलं सर्वस्व ईश्वराच्या चरणाशी अर्पण करतो, आपलं सर्व आयुष्य ईश्वराला देऊन टाकतो, त्यावेळेस त्या व्यक्तीच्या व्यक्तीच्या कुटुंबावरती, त्या व्यक्तीवरती येणारं संकट, दुःख, अडचणी ईश्वराला तारावं लागतं. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु हे कधी घडत असतं? ज्यावेळेस तुम्ही केलेली भक्ती त्या ईश्वरापर्यंत, त्या भगवंतापर्यंत ज्यावेळेस पोहोचते त्यावेळेस मात्र तुमचं रक्षण ते देव करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती ज्या जो भक्त मनापासून करतो त्या भक्ताला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. फरक मात्र एवढाच असतो की कधी कधी श्री स्वामी समर्थांचे अनुभव एखाद्या भक्ताला लवकर येतात तर काहीला उशिरा येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, पण अनुभव मात्र नक्कीच येत असतात आणि ही ते होतं ते फक्त आणि फक्त त्याच्या कर्माचे भोग असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांना श्री स्वामी समर्थांचे लवकरात लवकर चमत्कार पाहायला मिळतात तर त्यांचे कर्म तसे असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे प्रत्येक भक्तावरती प्रसन्न होणारे देव आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सदैव म्हणत असतात की मला चमत्कार करायला अजिबात आवडत नाही, परंतु तुमची भक्ती, तुमचा विश्वास एवढा असीम आहे की मला चमत्कार करावे लागतात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी हे ज्या भक्ताने केलेली भक्ती कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थांचं जरी तुम्ही नाव घेतलं तर स्वामी ते तुमचं नंतर वेळ आल्यानंतर ते देऊन टाकत असतात. दे श्री स्वामी समर्थ हे कोणत्याही भक्ताचं काहीही ठेवत नाही. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस ते सर्व व्याजासकट देऊन टाकतात. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुद्धा भाग्य असावं लागतं, कारण स्वामींची भक्तीमध्ये यायला सुद्धा काहीतरी थोडं का होईना पण भाग्य असावं लागतं. स्वामी भक्त कोणी पण होऊ शकत नाही, त्यासाठी कर्माचे भोग आणि श्री स्वामी समर्थांची कृपा त्यावरती असणं खूपच गरजेचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी सदैव आपल्या भक्ताच्या बरोबर असतात. ज्यावेळेस स्वामी एखाद्या भक्ताचा हात धरतात त्यावेळेस ते काहीही झालं तर कधीच त्या भक्ताचा हात सोडत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला मी सदैव सांगत असते की जिथे देवाची शक्ती आहे, जिथे पॉझिटिव्ह शक्ती आहे, तिथे निगेटिव्ह शक्ती सुद्धा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे ईश्वर आहे, जिथे भगवंत आहे, तिथे सर्व पॉझिटिव्ह शक्ती आहे, परंतु काही अशी देखील ठिकाण आहेत की तिथे निगेटिव्ह शक्ती आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर काहीच अशक्य नाही. तुमच्या आयुष्यामध्ये काहीही झालं तरी स्वामी त्यातून तुम्हाला तारून नेत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो एका ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये भयानक त्रास त्या ताईंना भोगावा लागला. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रीला येणारा मासिक धर्म आणि ते मासिक धर्म हा किती दिवसाचा असतो तर कमीत कमी चार ते पाच किंवा एखाद्याला सहा दिवसाचा एवढ्याच कालावधीचा मासिक धर्म असतो, परंतु त्या ताईंच्या आयुष्यामध्ये मासिक धर्म हा खूप मोठा होता. मित्र आणि मैत्रिणींनो, तर इथे झालं होतं असं की त्या ताईंवर जादूटोणा केलेला होता, करणी बाधा केलेली होती. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे पॉझिटिव्ह शक्ती आहे तिथे निगेटिव्ह शक्ती सुद्धा आहे. तुम्हाला वाटत असेल, परंतु जिथे देवाचा चमत्कार होतो तिथे निगेटिव्ह निगेटिव्ह शक्तींचा देखील चमत्कार होत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंच्या आयुष्यामध्ये काय झालं होतं तर त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग त्या ताईंचा अनुभव ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मला माझा अनुभव सांगण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर माझा अनुभव असा होता की माझं लग्न झालं, त्यानंतर मला दोन मुलं देखील झाली आणि मुलं झाल्यानंतर मला मासिक धर्मामध्ये एवढा त्रास होत होता, एवढं ब्लडिंग होत होतं. प्रत्येक स्त्रियांना जा जो जसा मासिक धर्म येत असतो त्या पद्धतीने चार पाच किंवा सहा दिवसाचा कालावधी असतो, परंतु माझा मासिक धर्म हा कंटिन्यू चालू राहायचा आणि एवढा त्रास व्हायचा, सतत ब्लडिंग व्हायचं, खूप त्रास व्हायचा, भयानक वेदना व्हायच्या, पोटात दुखायचं, म्हणजे खूप खूप त्रास व्हायचा. मी सांगू सुद्धा शकणार नाही एवढा त्रास होऊ शक होत होता माझा. मी सहन करण्याच्या पलीकडे माझा त्रास होत होता. आणि त्यानंतर त्रास अचानक वाढतोय, अचानक कमी होतोय, त्यामुळे एकदा जर मासिक धर्म आला तर खूप दिवस तो ब्लडिंग तसंच चालू राहायचं. त्यामुळे डॉक्टरांना देखील दाखवलं, डॉक्टरांनी सर्व ट्रीटमेंट केल्या, सर्व चेकअप केलं, परंतु काही केल्यानं त्रास मात्र कमी होत नव्हता. त्यानंतर डॉक्टरांनी शरीरामध्ये तर जे काही होत आहे ते पाहिलं, परंतु वेगळं काहीच त्यांना दिसलं नाही. त्यानंतर डॉक्टरांनी ऑपरेशन देखील केलं. ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा हा त्रास थांबला नाही. त्यांना असं वाटत होतं की कुठेतरी थोडासा काहीतरी प्रॉब्लेम असेल, म्हणून त्यांनी छोटंसं ऑपरेशन केलं, म्हणजे बाळ बंद व्हायचं ऑपरेशन केलं, परंतु ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा हा त्रास चालूच राहिला. परंतु डॉक्टर स्वतः डॉक्टरांनी नंतर ॲलोपॅथी केली, होमिओपॅथी केली, परंतु कोणत्याही प्रकारचा फरक मात्र पडला नाही. तसंच ब्लडिंग आणि या दवाखान्यातून दुसऱ्या दवाखान्यात, दुसऱ्या दवाखान्यातून तिसऱ्या दवाखान्यात, एवढे एवढे मोठमोठे दवाखाने केले, परंतु कोणत्याच प्रकारचा फरक मात्र पडत नव्हता. आणि आता खूप कंटाळा येत होता, खूप त्रास सहन केला तरी देखील असं वाटत होतं की यातून आता एकच मार्ग, आपण मरून जावं, काहीही उपयोग नाही या जगण्याला, या जगण्या अर्थ अर्थच नाही. खूप त्रास होत आहे, असहनीय त्रास होत होता. त्यानंतर काही लोकांनी सांगेल या दवाखान्यात जा, त्या लो दवाखान्यात जा, तिथे जायचं, तिथे ट्रीटमेंट घ्यायची. गोळ्या खाऊन खाऊन एवढा असं वाटायचं की मी कमी आणि माझ्या शरीरामध्ये गोळ्या जास्त आहेत, एवढा एवढा त्रास होत होता. आणि त्यानंतर ब्लडिंग ज्यावेळेस मासिक धर्म यायचा त्यावेळेस तर पाच पाच सहा सहा गोळ्या मी डेली खायचे, परंतु कोणत्याच प्रकारे ते कमी मात्र येत नव्हतं. त्यानंतर असं काहींनी सुचवलं की तुम्ही खा दवाखान्यापेक्षा आयुर्वेदिक दवाखाना करा, त्याने तुम्हाला काहीतरी फरक पडेल. आणि त्यानंतर मी आयुर्वेदिक दवाखाना चालू केला, आयुर्वेदिक दवाखान्याच्या गोळ्या चालू केल्या, तिथे देखील सर्व काही केलं, परंतु कोणताच काहीच फरक मात्र पडला नाही. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये घरामध्ये जे देव आहेत त्या देवांची फक्त सेवा करायचे, बाकी की हाच देव आहे या देवाची सेवा केली पाहिजे असं अजिबात नाही. त्याबरोबर विश्वास देवावरती एखाद्या ठेवून सेवा तर अजिबातच नव्हती. आणि त्यानंतर जे काही घरातलं कर्म आहे ते नित्य कर्म करायचं, देवाची पूजा वगैरे करायची आणि झालं. परंतु हा त्रास एवढा भयानक होत होता, आयुर्वेदिक दवाखाना केला, सर्व दवाखाने केले, परंतु काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर आईने कुठेतरी पाहिलं की त्यावेळेस सांगितलं की तुमच्या मुलीला कोणीतरी करणी बाधा जादूटोणा केलेला आहे आणि त्यामुळे तुमच्या मुलीचं ब्लडिंग हे थांबत नाही, तिला खूप त्रास होत आहे. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की आता करावं तर करावं काय, खूप काही एखाद्या पंचांगांना पाहिलं किंवा एखाद्या ज्योतिषाने सांगितलं, सर्व काही करून पाहिलं, परंतु काहीही नाही. कंटिन्यू ऑपरेशन झाल्यापासून दोन वर्ष हा त्रास कंटिन्यू चालू होता आणि हा त्रास एवढा असहनीय होत होता की मी शब्दामध्ये मांडू शकत नाही की मला त्रास किती होत होता. परंतु काही पर्यायच नव्हता. खूप प्रयत्न केले, घरामधील लोक देखील वैतागली होती की कोणत्याच दवाखान्याने कशानेच हिला फरक पडत नाही, मग आता करायचं तर करायचं काय. आणि त्यानंतर मला एके दिवशी असंच एका मैत्रिणीकडून समजलं की श्री स्वामी समर्थ हे खूप जागृत देवस्थान आहे आणि जो कोणी श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी जातो, तिथे केंद्रामध्ये जातो, स्वामींची भक्ती मनापासून करतो, तर तो भक्त कधीही मोकळ्या हाताने घरी येत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, खरं सांगते तुम्हाला, कारण माझा विश्वासच बसत नव्हता. आणि त्यानंतर मी केंद्रामध्ये गेले. केंद्रामध्ये काही दिवस गेल्यानंतर एके दिवशी प्रश्न मंजुषाचा दिवस आला आणि त्या दिवशी मी बिन लाजता, कोणत्याही प्रकारची लाज न ठेवता मी तेथे गुरुजींना सर्व काही माझा प्रॉब्लेम सांगितला. आणि सांगितल्यानंतर गुरुजींनी मला सेवा दिली आणि सेवा मला अशा पद्धतीने दिली की अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा होता. अकरा दिवसाची सेवा दिली होती आणि त्यामध्ये अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा होता, अकरा वेळा माला मंत्र म्हणायचा होता आणि त्यानंतर अकरा वेळा श्री स्वामी समर्थांची मा माळ जप करायची होती. अशा पद्धतीची सेवा अकराच दिवसाची मर्यादित सेवा दिली होती. आणि त्यानंतर मी माझं ज्यावेळेस मी आले त्यानंतर माझं ब्लडिंग हे तसंच चालू होतं आणि तशामध्येच मी केंद्रामध्ये देखील गेले होते. आणि त्यानंतर सेवा चालू केली ती नेमकी तशा तशातच सेवा चालू केली, कारण ते थांबतच नव्हतं, कंटिन्यू तसंच असायचं. आणि ज्यावेळेस महिना ज्यावेळेस भरत यायचा, शेवटचे काही दिवस असले की तेवढ्यापुरतं कमी कमी यायचं आणि त्यानंतर मासिक ज्यावेळेस दिवस येईल मासिक पाळीचा त्यावेळेस पुन्हा ते तसंच चालू राहायचं. आणि त्यानंतर अकरा दिवसाची ही सेवा मी मासिक धर्मामध्येच चालू केली आणि त्यावेळेस सुरुवातीला अकरा वेळा तारक मंत्राची जप, अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र आणि त्याबरोबरच अकरा वेळा माला मंत्र जप हे देखील ह्या तिन्ही सेवा खूप प्रभावी. आणि ज्यावेळेस मी या सेवा करायला चालू केलं त्यावेळेस मला खूप समाधान वाटायचे. असं वाटायचं की यातून काहीतरी नक्कीच मार्ग मिळेल, माझ्या आयुष्याला काहीतरी वेगळं वळण मिळेल. आणि त्यामुळे विश्वास होता आणि विश्वासाने ही सेवा केली की कारण आता पर्यायच उरला नव्हता, कारण सर्व काही करून पाहिलं होतं, दवाखाने केले होते, ज्योतिषी, पंचांग सर्व काही केलं होतं, त्यानंतर आयुर्वेदिक दवाखाना केला होता. असा कोणता बाबा बुवा ठेवला नव्हता की त्यांच्याकडून मला काहीतरी फरक पडेल. आणि त्यामुळे आता पर्याय एवढाच उरला होता की मी आता करू तर करू काय. मग ही सेवा चालू केली. सेवा मनापासून करत होते, कोणत्याही प्रकारची शंका नव्हती आणि शंका येण्याचा विषयच नव्हता, कारण सर्व प्रयत्न करून संपले होते. त्यामुळे असं वाटत होतं की कमीत कमी या सेवेने तरी फरक पडेल. आणि त्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण सदैव चालू ठेवलं. हे देखील अकरा दिवसाची सेवा हळूहळू संपत आली आणि ज्यावेळेस हळूहळू अकरा दिवस कंटिन्यू ही सेवा केली आणि ज्यावेळेस मी ही सेवा झाली की त्यानंतर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र चालू ठेवलं. आणि नंतर अकरा दिवसाची ही सेवा पूर्ण झाली आणि अकरा दिवसाची सेवा जसजशी संपत येईल तसं तसं ब्लडिंग हळूहळू कमी होत आलं. आणि कमी आल्यानंतर त्यानंतर काही अकरा दिवसाची सेवा संपूर्ण झाल्यानंतर माझा मासिक धर्म आला. आणि मासिक धर्म आल्यानंतर ज्यावेळेस आता मला वाटलं की आता फिरून तेच दिवस चालू होतील, ही सेवा केली, एवढं दवाखाना केलं, एवढं काय काय केलं, परंतु कोणत्याच प्रकारचा फरक पडला नाही. मग आता या सेवेने तरी कमीत कमी पडावा. आणि त्याबरोबर मनामध्ये असं कधीच आलं नाही की या दवाखान्याने फरक पडला नाही, त्या दवाखान्याने फरक पडला नाही, मग आता या तरी सेवेने पडतोय की नाही, असं आलंच नाही, कारण मी सेवामध्येच मग्न होते. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करण्यामध्ये मग्न. आणि त्यानंतर माझा मासिक धर्म आला आणि ज्या जसा मासिक धर्म आला तसा त्यानंतर असं मला वाटलं की आता इथून पुढे चालू झालं. परंतु जसे पाच दिवस झाले त्यानंतर माझं ब्लडिंग आपोआपच थांबलं. आणि त्यानंतर मला असं वाटलं की कधी आली आणि कधी गेली मला काही जाणवलंच नाही. असं वाटलं की आयुष्यभराचा माझा दोन वर्षाचा त्रास एवढ्या पटकन कमी झाला, असं म्हणजे मी खूप आनंदी झाले. आणि जसं नॉर्मल स्त्रियांना मासिक धर्म येतो त्या पद्धतीनेच मला पाच दिवसातच माझं कव्हर झालं आणि माझं ब्लडिंग देखील थांबलं. म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या कृपेनं, फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेनंच माझ्या आयुष्यामध्ये ज्याने कोणी माझ्यावरती जादूटोणा केला होता, जी माझ्यावरती काही करणी बाधा केली होती ती पूर्णपणे थांबली. मी काहीही न करता, म्हणजे कोणत्याही प्रकारे त्यांचं काही करतात उतारा वगैरे काहीही न करता, कारण त्याच्या अगोदर मी सर्व काही केलं होतं, परंतु आता फक्त आणि फक्त स्वामींनी मला यातून बाहेर काढलं. माझ्यावर जी करणी बाधा केली होती त्यातून मला पूर्णपणे मुक्त केलं. आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त स्वामींनीच तारलं. मी पुन्हा एकदा सांगेन की फक्त आणि फक्त स्वामींनीच मला यातून तारलं.
आणि माझ्या आयुष्यामध्ये जे काही सुखाचे दिवस आले ते तिथून पुढे आले. खूप त्रास सहन केला. दोन वर्ष भयानक त्रास मला सहन करावा लागला. दोन वर्षामध्ये एवढा त्रास की ती असहनीय त्रास होता. आणि एका स्त्रीलाच एक स्त्रीचं दुःख समजू शकतं. ज्या स्त्रीला मासिक पाळीमध्ये, मासिक धर्मामध्ये खूप त्रास होतो ती स्त्री खरोखरच त्या स्त्रीला माहीत असेल की किती त्रास, भयानक यातना, वेदना सहन कराव्या लागतात. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांनी माझ्यावर केलेली करणी बाधा नष्ट केली आणि माझ्यावर त्यांची कृपा झाली आणि माझ्या आयुष्यामधून सर्व काही जे वाईट दिवस होते ते संपून गेले आणि आनंदाचे दिवस चालू झाले. मित्र आणि मैत्रिणींनो, ते फक्त शक्य झाले ते स्वामींच्या सेवेने. आणि सेवा देखील भरपूर नव्हती, कारण एवढा अगोदर प्रयत्न केला होता, त्याच्या पुढे ही सेवा मला काहीच वाटली नाही. आणि त्यानंतर माझं नंतर स्वामींच्या केंद्रामध्ये जाणं सतत चालू राहिलं. स्वामींची सेवा करणं पुन्हा चालू झालं. नव्याने मी पुन्हा जेवढी होईल तेवढी शक्य होईल त्यापेक्षाही जास्त स्वामींची सेवा करण्याचा प्रयत्न करायची. आणि त्यानंतर मी सदैव स्वामींच्या आरतीला, त्यानंतर स्वामींच्या केंद्रामध्ये सतत जाऊन स्वामींचे आभार मानले. स्वामींना सांगितलं देखील की तुमच्या सेवेने मला खूप चांगल्या पद्धतीने फरक पडला. माझ्या आयुष्यामध्ये जे वाईट दिवस होते ते पूर्णपणे संपले आणि आता माझ्या आयुष्यामध्ये आनंदाचे, सुखाचे दिवस झाले. तर श्री स्वामी समर्थांचे मनापासून आभार मानले आणि त्यानंतर स्वामींची भक्त मनापासून भक्ती स्वामींची करू लागले. जेवढी होईल तेवढी दररोज नित्य सेवा स्वामींची करू लागले. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे श्री स्वामी समर्थ आहेत तिथे जादूटोणा, करणी बाधा काहीही राहत नाही. फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती करा. ज्यावेळेस तुम्ही स्वामींची भक्ती कराल त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये कसलीही अडचण असू द्या, कसलंही दुःख असू द्या, कोणतंही संकट असू द्या, काहीही असू द्या, स्वामी त्याला बाहेर, त्यातून तुम्हाला बाहेर नक्कीच काढणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, माझा पूर्ण विश्वास आहे की ज्यावेळेस तुम्ही स्वामींची भक्ती मनापासून कराल, निशंक मनाने कराल, विश्वासाने कराल, त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये काहीही असलं तरी स्वामी त्यातून तारून नेणारच आहेत. जसं अशक्य हे शक्य करतील स्वामी, तसंच स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. त्यामुळे स्वामींची भक्ती करणं हे मात्र खूप महत्त्वाचे आहे. स्वामींची भक्तीला जर तुम्ही सुरुवात केली नसेल तर आज आणि आता स्वामींच्या भक्तीला सुरुवात करा. तुमच्याकडे स्वामींचा फोटो नाही, तुमच्याकडे स्वामींचा ग्रंथ नाही, तुमच्याकडे स्वामींची माळ नाही, हरकत नाही. श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र सदैव जपा आणि त्यानंतर तुमच्याकडून कशी भक्ती करून घ्यायची ते स्वामीच ठरवतील. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा, कारण स्वामींना सर्वात प्रिय श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र स्वामींचा खूप प्रिय आहे. स्वामींना त्यांचं नामस्मरण खूप आवडतं, त्यामुळे तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण तुम्ही करायला चालू करा. आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही येणार आहे ते स्वामी स्वतः तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन येणार आहेत. कारण स्वामींना माहीत असतं आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. त्यामुळे तुमच्यासाठी जे काही योग्य असेल ते स्वामी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहेत.
त्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम स्वामींची भक्ती करणं सुरू करायचं आहे. मित्र आणि मैत्रिणी, निशंक मनाने विश्वासाने केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही देवाची भक्ती करता त्यावेळेस देवाचं दायित्व तुमच्यावरती येतं, कारण देव तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करत असतात. तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं दायित्व देवावरती येतं आणि त्यानंतर तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण हे श्री स्वामी समर्थ करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, यात हा छोटासा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्हाला मी हा व्हॉट्सअप नंबर देते, इथे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. कारण तुमच्या अनुभवातून जर जरी एखादा व्यक्ती तुमचा अनुभव ऐकून स्वामी भक्त झाला तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमचा अनुभव नक्कीच तुम्ही शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.